दररोज आता पोरा शिकू शिकू ती बी कोमाथे चला पंढरपूरच्या वरील चालताना भक्तीमय वातावरण आहे प्रत्येक लोकांनी सुख दुःख विसरून प्रत्येक जण एक जगातला असा एकमेव देव आहे जो पुरुष रूपात आहे पण त्याला माऊली म्हणल्या जाते सर्व हे लेकर त्या माउलीच्या भेटीसाठी आतुरतेने वाट पाहत आहेत मी पण त्या ठिकाणी चाललोय रामकृष्ण अरे आता जे तरुण मंडळी आहेत प्रचंड मोठ्या पद्धतीने दिंडीच्या अनुषंगाने तरुणांना काय एक महत्वाचा संदेश देत पाप पुण्य देव या संकल्पनेमुळे माणूस काय होतो थोडाफार स्वतःला कंट्रोल करतोय नाहीतर इथं शंभर दोनशे मुगळे असते तर आपण रबकन पाय ठेवला असता जर कदाचित पाप पुण्य ही संकल्पना नसती तर कोणतरी मुका प्राणी जगला पाहिजे ते संस्कार वारकरी संप्रदायातून मिळतात म्हणून तरुणांना विनंती आपल्या मायबापाचं स्वप्न पूर्ण करा आज आपला बाप आपल्या घराच्या सुखासाठी जसं माऊलीच्या दर्शनासाठी निघाला आहे तसं येणाऱ्या काळात तुम्ही देखील आपल्या आईवडिलांना सोबत घेऊन माऊलीच्या दर्शनासाठी घेऊन येसाल आणि मायबापाचं स्वप्न पूर्ण करसाल व्यसनापासून दूर राहा नाहीतर टी व्ही मोबाईल उघडला की बारा कापले अठरा कापले एकोणीस कापले याच्याशिवाय बातम्या नाहीत <laughs> थोडंफार इकडलं दाखवा गरजेचं आहे सध्या सर एक शेवटचा प्रश्न आपल्या मराठवाड्यातलं ज्या काही यांची संख्या ही प्रचंड मोठ्या प्रमाणात कसं आपण बघितलं काय म्हणलंय परभणी हिंगोली नांदेड या भागातल्या सर्वाधिक दिंड्या आळंदी पंढरपूर म्हणा किंवा देहू पंढरपूर या भागातल्या मराठवा so, मराठवाड्यातल्या या असतात याबद्दल तुमचं काय आपल्या महाराष्ट्राला संत भूमीचे खोरं म्हणतात त्याच्या पहिले आपल्या मराठवाड्याची जीवनवाहिनी आहे गोदावरी आणि त्या गोदावरी नदीच्या काठी पैठण या तालुक्यामध्ये संत एकनाथ महाराज आहेत त्यानंतर गंगारे गंगाखेड या ठिकाणी संत जनाबाई आहेत म्हणजे वारकरी संप्रदाय आपल्या मराठवाड्याला गेली प्राचीन काळापासून लाभलेला आहे तर तीच परंपरा आपण तेवढं ठेवलेलं म्हणून कदाचित त्यामुळं मराठवाड्यामधून आणि आपल्या इकडे काय माहिती आहे का जमीन खडकाळे त्याच्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट आपण देवावर इसंबूनच राहतो आणि देवच आपली काळजी घेतो म्हणून आपलं थोडंफार बरं आहे तर आपल्या इकडे सध्या मारा मारे हाना मार्याची वेगास नाही मला चांगले थँक्यू थँक्यू सर चालू राहतो नाही तर आज आपण पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला निघालेलो असताना एक दुर्मिळ योगायोग आहे जसं लो साधू संत भेटले की त्यांना आपण म्हणतो साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा तसं कांगणे सरांची आज या निमित्तानं आमची भेट झाली आम्हीही वारी करतोय तेही वारीला आलेले आहेत आणि येणाऱ्या पिढीला सर तर मार्गदर्शन करतात मीही तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करतो वारकरी संप्रदाय हा टिकला पाहिजे कारण आता जे यापुढे हे जे लोक आपण बघतो धोत्रावाले पहिले प पगडीवाले फेटेवाले होते तर ते दुर्मिळ झालेले ही धोत्रावाली जर पिढी संपली तर वारकरी संप्रदाय कळणार नाही हा टिकला पाहिजे हा येतो आहे विठ्ठल कांगणे सर म्हणजे ते विठ्ठलाचं ते त्यांचं नावही विठ्ठल आहे त्यांच्या त्यांच्या साक्षीने आज सांगतो सगळ्या पिढीला की जास्तीत जास्त वा लोकांना वारकरी संप्रदायात आणावं आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे वस व्यसन मुक्त राहा जय शिवराय